नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापुरी स्टाईल मटण सुक्कं ही रेसिपी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याच्यासाठी आपण मटण घेणार आहोत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण वाटण कसं तयार करायचं हे सुद्धा पाहणार आहोत. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेलं मटण कुकरमध्ये काढून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये लागेल तेवढं पाणी टाकणार आहोत आणि चांगल्या प्रकारे 4 शिट्ट्या घेऊन शिजवून घेणार आहोत. आता आपण कोल्हापुरी स्टाईल वाटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्याच्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सर्व खडे मसाले टाकून घेणार आहोत. वेलची, लवंग, काळी मिरी, दालचिनी, मसाला वेलची, चक्रफूल टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये काजू, तीळ आणि खसखस टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व आपण चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. या वाटणाचा वापर तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये सुद्धा करू शकता, ती सुद्धा छान होते.
इथे मी खोबऱ्याचे बारीक तुकडे वापरणार आहे. तुमच्याकडे खोबऱ्याचा किस असेल तर त्याचा वापर सुद्धा तुम्ही वाटण बनवताना करू शकता.
सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता आपण ते थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण त्याच पॅनमध्ये बारीक कट केलेला खोबरा भाजून घेणार आहोत. खोबरा आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर खोबरा भाजताना तुम्ही 1 चमचा तेलाचा वापर सुद्धा करू शकता. या रेसिपीचा वापर करून तुम्ही चिकन मसाला किंवा चिकन सुका ही रेसिपी सुद्धा तयार करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला खोबरा छान भाजून झालेला आहे. तो आपण थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून बारीक कट केलेला कांदा फ्राय करून घेणार आहोत आणि त्याचसोबत आपल्याला लसूण आणि आलेसुद्धा फ्राय करून घ्यायचे आहे.
ही वाटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हे वाटण तुम्ही कोणत्याही व्हेज नॉनव्हेज रेसिपीसाठी वापरू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा, लसूण आणि आले चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची लागणार आहे. आता आपण वाटण तयार करायला सुरुवात करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले सर्व खडे मसाले बारीक वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्याला अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये भाजून घेतलेला खोबरं टाकणार आहोत आणि तो पण आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये फ्राय केलेला कांदा, आले आणि लसूण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण तयार करताना आपण पाणी आणि कोथिंबीरचा वापरसुद्धा करणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला वाटण बारीक वाटून घ्यायचे आहे. चला तर मग कोल्हापुरी स्टाईल मटण सुका करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल पण आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तमालपत्र टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. कांदा आपला लवकर शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपला कांदा चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण 2 चमचे आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता इथे मी बारीक कट केलेल्या टोमॅटोचा वापर करत आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टोमॅटोच्या प्युरीचा वापर सुद्धा करू शकता. आणि सर्व आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे.
आता आपला टोमॅटो पण चांगल्या प्रकारे शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसाला टाकून घेणार आहोत. कांदा लसूण मसाला, काश्मीरी पावडर, आगरी कोळी मसाला, धने पावडर, सोप पावडर आणि हळद टाकून घेणार आहोत. आणि सर्व मसाले आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तुमच्याकडे आगरी कोळी मसाला नसेल तर रोजच्या वापरातला घरगुती मसाल्याचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. आपण आपल्या चॅनलवर चिकन सुक्याची रेसिपी दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही कांदा लसूण मसाल्याचा वापर करू शकता. आता आपण लागेल तेवढं पाणी टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ग्रेव्ही 5 मिनिटं शिजत ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता आता आपल्या ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण तयार केलेला वाटण टाकून घेणार आहोत आणि वाटणसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वाटण पण आपण 10 मिनिटं शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला छान कलरसुद्धा आलेला आहे. तुम्ही बघू शकता आता आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे. याच्यामध्ये आपण बॉईल केलेलं मटण टाकून घेणार आहोत आणि ते पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे सर्व ग्रेव्ही आपल्या मटणाला लागेल आणि छान चव येईल. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढा तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तुम्हाला जर मटण कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही ते पातेल्यामध्ये सुद्धा शिजवू शकता, त्याने सुद्धा छान चव येते. आता आपलं मटण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आपण 10 मिनिटं झाकण देऊन ते शिजवून घेणार आहोत. कोल्हापुरी स्टाईल मटण सुका तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत खाऊ शकता. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कोल्हापुरी स्टाईल मटण सुका आपलं रेडी झालेलं आहे. आणि इथे मी गार्निशिंगसाठी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.